नमस्कार, मी Nikita बनकर. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला माझ्या जीवनाची कथा सांगत आहे. आता सध्या जे माझ्या रिअल लाईफमध्ये घडत आहे, खूप साऱ्या स्त्रिया आहेत ज्या माझ्यासारखं जीवन जगत आहे. म्हणजे जसं की स्वतःचं घर नाही, भाड्याची रूम, भाड्याच्या घरामध्ये राहणे आणि एखाद्या वेळेस जर किराया लेट झाला तर लोकांचे बोलणे ऐकणं आणि जसं की घरमालक झालं. आता माझ्यासोबत असं झालं, मी 4 वर्ष झाले, 4 वर्षापासून मी किरायाने राहते, कारण की आम्हाला स्वतःचं घर नाही आहे ना, स्वतःचं काहीच नाही, आमच्याकडे जमीन नाही आहे, शेती नाही आहे, काही नाही. तर मी स्वतःच्या घर नसल्यामुळं मी भाड्याच्या रूममध्ये राहते आणि भाड्याच्या रूममध्ये असताना माझ्यासोबत असं काही घडलेलं आहे की मी ते तुम्हाला सांगते. अशा खूप स्त्रिया आहेत की ज्या खूप गरिबीमध्ये जगत आहेत, पण त्यांच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. तर अशा खूप साऱ्या स्त्रियांसाठी हा संदेश आहे की खरंच खूपच स्ट्रगल असतं आणि भाड्याच्या घरात राहणं म्हणजे खूपच खूपच अवघड बात आहे ही. तर बघा, माझ्यासोबत काय झालं मी सांगते. जेव्हा मी एका रूममध्ये राहत होते तेव्हा म्हणजे आता तर तिथे कसं होतं की जातीभेद केला जात होता. जातीभेद म्हणजे कसं की हां, तू या या कास्टची आहे, त्याच्यामुळे तुला आहे ना आम्ही पाणी भरू देणार नाही. मग त्या रूममध्ये होते मी, तर तिथं मला पाणी भरू दिलं जात नव्हतं. शेवटीला मला पाणी भरू द्यावं लागत होतं. मग ते मला शेवटीला पाणी भरू द्यायचे. सगळ्यांचं पाणी झाल्याच्यानंतर मला नळी द्यायची, तेव्हा पाणी द्यायचे आणि मग त्याच्यानंतर ते पण नळी धुवून काढायची. ती घरमालक अशी होती, इतकी इतकी म्हणजे आम्हाला शिव पण नव्हती देत कशालाच, कारण की म्हणायचे की तुम्ही ह्या जातीच्या आहात, त्या जातीच्या, कशाहून पण वादविवाद घालत होते. तुम्ही गरीबच आहात, तुमच्याकडं असं हे, तुमच्याकडं हे नाही आहे, तुमच्याकडं ते नाही. पण मी तरी पण सहन केलं. म्हटलं कारण की आपल्याला घर आहे, भाड्याच्या घरात राहायचं आहे आणि मग कशाला बोलायचं, जाऊ द्या म्हटलं, आज न उद्या सुधारतील त्या ताई. पण त्या काही सुधारल्या नाहीत. त्यांनी शेवटी काय केलं, आम्हाला लॉकडाऊनमध्ये आमचं घर भाडं थकलं होतं. एक तर काम नव्हतं, काही नव्हतं लॉकडाऊनच्या काळामध्ये, त्यामुळे आमचं घर भाडं थकलं. आणि मग त्यामध्ये त्या ताईंनी काय केलं, आम्हाला घराच्या बाहेर, आम्हाला म्हणे तुम्ही आमची रूम खाली करा, नाही तर पैसे द्या आणि लगेच रूम खाली करा. पण माझे हसबंड म्हटले त्यांना की हा, आम्ही 1-2-3 दिवसामध्ये ॲडजस्ट करून देतो. पण त्यांनी काय ऐकलं नाही. त्या म्हणे पैसे देऊन टाका आणि रूम खाली करा. मग याच्या पप्पांनी कोणाकोणतरी व्याजाने पैसे काढले 1,500 रुपये आणि 1,500 रुपये देऊन रूम खाली करून टाकली. त्याच्यानंतर दुसऱ्या रूममध्ये गेल्याच्यानंतर पण तीच व्यथा, कारण की लोकांना काय वाटायचं की यांना घर नाही आहे, घर नाही आहे, स्वतःचं घर नाही आहे. आणि एक तर आमची आर्थिक परिस्थिती अशी होती की आमच्याकडं गाडी नाही, काही नाही, काहीच नाही. आणि त्याच्यामध्ये आम्ही इतकं गरीब आहे, आमच्याकडं स्वतःची जमीनसुद्धा नाही आहे, इतकी गरीब परिस्थिती आहे. आणि त्याच्यामध्ये हे हमाली काम वगैरे करतात, त्याच्यामुळं खूपच सारं इतकं सारं प्रेशर होतं ना. कधी कधी घरात खर्चाला नव्हतं राहत, कधी कधी मग बी काय करायचे, शेजाऱ्यांना म्हणायचे ताई कधी 20 रुपये द्या, कधी 10 रुपये, असं करून मी कुणाला मागायचे शेजारच्यांना, जसे यांची पेमेंट झाली तसं मी त्यांना वापस करायचे. पण मग लोकांना काय वाटतं की हे खूप गरीब आहे. म्हणजे मला काय वाटतं की ह्या जगामध्ये जे गरीब आहेत ना त्यांना काहीच व्हॅल्यू देत नाहीत. आहे खूप सारे लोक गरीब आहेत आणि खूप सारे श्रीमंतही आहेत, पण गरिबांनाही जीवन आहे ना.
गरिबांना जगू द्या ना, कशाला त्यांच्यावर अन्याय करता. मग मला त्या रूममध्ये पण सुद्धा तसंच वागणूक देण्यात आली. तिथं पण लोक सारे म्हणायचे की हे खूप गरीब आहे, यांच्याकडे काहीच नाही आहे, असं नाही. खूप सारे टॉर्चर करायचे. शेजारचे पण मला म्हणायचे का तुमच्याकडे काहीच नाही आहे. कधी कधी त्यांच्या मुलांना ते खेळायला आणायचे, पण माझ्या मुलाला काही खेळणी आणायची म्हटलं तर माझ्याकडे पैसे राहत नव्हते. मग सारे लोक आम्हाला टॉर्चर करायचे. माझ्या मुलानं काही मागितलं का तर म्हणायचे तुला आणता नाही येत का, तुमच्याकडे पैसे नाही आहे का, पैसे आणा ना मग आणि आणा काही पण, असं काही बोलायचे. आता काय करणार आहे, पैसे नसल्यामुळे मी हतबल झाली आहे. खूप खूप कंडिशन, खूप संघर्ष करत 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 मी म्हटलं जाऊ दे. मी खूप सारे लोकांचे टोमणे ऐकले, पण तिथून पण घरमालकाने आम्हाला काढून दिलं. म्हणाले की तुमचं आमचं तिथे एक महिन्याचं परत भाडं थकलं होतं आणि मग 2-3 महिन्याच्या नंतर त्यांनी आम्हाला काढून दिलं. आम्ही त्यांना पैसे दिले होते, पण त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही आम्हाला टायमावर पैसे देत नाहीत, असं करून त्यांनी पण आम्हाला तिथून काढून दिलं. मग आम्ही तिसऱ्या वेळेस मला रूम चेंज करायची होती. मी खूप वैतागली होती, खूपच खूप. म्हणजे खरंच जे स्त्रिया गरिबीमध्ये आहेत, म्हणजे घर भाड्याने, स्वतःचं घर नाही आहे, भाड्याने राहणं म्हणजे खूपच अवघड बात आहे. आणि हे मी समजू शकते. माझ्यासारख्या ज्या स्त्रिया आहेत, ज्या स्वतःचं घर नाही आहे आणि भाड्याने राहत आहे आणि खरंच जीवन जगताय, त्यांना त्यांचे मी खूप आभारी आहे की त्यांनी खूप स्ट्रगल करताय त्या. कारण की एवढं मोठं एक तर घर भाडं खूप आहे, खूप सारं 3-4 हजार रुपये एक रूमचं भाडं आहे. एवढं कुठून देणार आहे? सरकारने लक्ष दिलं पाहिजे. सरकारने ज्यांना घरं नाही आहे त्यांना निदान थोडीशी जमीन तरी दिली पाहिजे. लोकांना सरकार फक्त जे श्रीमंत आहेत त्यांना श्रीमंत करते आणि गरिबांना अजून गरीब करते. तर बघा, मी अजून माझ्या जीवनामध्ये जे काय घडे ते सांगते. आणि मग पुढं चालून काय झालं एक दिवस, मग त्याच्यानंतर मग दुसरी रूम घेतली आम्ही.